मित्रांनो, भारतीय लोकांना नाग या सापाबद्दल फार पूर्वीपासूनच एक वेगळंच आकर्षण आहे. तसं पाहिलं तर भारतात नागाचे तीन प्रकार आहेत. एक भारतीय चष्मा नाग, ज्याला इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टॅक्युलर कोब्रा असं म्हणतात, कारण या नागाच्या फण्याच्या मागच्या बाजूला चष्म्याच्या आकाराची खूण असते म्हणून त्याला इंडियन स्पेक्टॅक्युलर कोब्रा असं म्हणतात. दुसरा प्रकार हा एकाक्ष नाग या नागाचा आहे आणि तिसरा प्रकार नागराज, ज्याला इंडियन किंग कोब्रा असं आपण म्हणतो. या व्हिडिओद्वारे आपण इंडियन किंग कोब्रा या महाकाल जहाल विषारी सापाबद्दल पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, नागराज म्हणजेच इंडियन किंग कोब्रा हा भारतात आढळणाऱ्या विषारी सापापैकी सर्वात लांब विषारी साप आहे. याची लांबी जवळपास नऊ ते चौदा फुटापर्यंत असते. भारतात आतापर्यंत सर्वाधिक लांब म्हणजे एकोणीस फूट किंग कोब्रा सापडल्याची नोंद आहे. याच्या आकाराप्रमाणेच याच्या विषाची मात्रा खूप जास्त असते. आपल्याला हे ऐकून आश्चर्य वाटेल की याच्या एका वेळच्या विषाच्या मात्रेने जवळपास वीस ते पंचवीस माणसं मृत्युमुखी पडू शकतात किंवा एक हत्तीसुद्धा मरू शकतो. इतकं प्रचंड विष त्याच्या एकाच मात्रेमध्ये असते. हा साप भारतातील घनदाट जंगलात बंगाल, ओरिसा, तामिळनाडू, उत्तर पूर्वेकडील राज्य तसेच चहाच्या मळे या ठिकाणी सापडतो. हा साप फणा काढून तीन ते चार फूट उभा राहू शकतो. या प्रजातीतील नर सापाचे वजन जवळपास दहा किलोग्रॅमपर्यंत असते, तर मादी पाच किलोग्रॅमपर्यंत असते. याचा रंग पिवळट किंवा गर्द शेवाळी असतो आणि शेपटी काळपट असते. इतर सापांना खाऊनच हा साप आपली भूक भागवत असतो. या सापाची मादी अंड्यासाठी घरटे बांधते. किंग कोब्रा या सापाचे विष हे न्यूरोटॉक्झिक असल्यामुळे आपल्या मज्जासंस्थेवर परिणाम करते. मित्रांनो, या व्हिडिओसारखेच मण्यार आणि धामण या महत्त्वाच्या सापावरील व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते सुद्धा आपण नक्कीच बघू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.